शिवसेना म्हणजे हिंदुत्वाचा ज्वलंत आवाज. बाळासाहेब ठाकरेंनी 1987च्या विलेपार्लेच्या पोटनिवडणुकीत गर्व से कहो हम हिंदू है असा नारा दिला. पुढे 1992-93च्या दंगली झाल्या आणि हिंदू मुस्लिम दंगलीनं मुंबई ढवळून निघाली. याचा शिवसेनेला झालेला राजकीय फायदा म्हणजे हिंदुत्ववादी मतांचं मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झालं. या राजकारणाचा झालेला दुसरा राजकीय परिणाम म्हणजे मुंबईमध्ये समाजवादी पार्टीसारखा पक्ष हा पाय रोवू शकला. स्वतंत्रपणे मुस्लिम समाजाचं राजकारण हे आकाराला आलं. शिवसेनेचा पारंपरिक मतदार म्हणजे नक्की कोण असा प्रश्न विचारला जातो तेव्हा तेव्हा मराठी प्लस हिंदुत्ववादी ही वोट बँक सांगितली जाते. बाळासाहेबांनी सुद्धा 1987 नंतर मराठीचा मुद्दा बाजूला सारून हिंदुत्वाचा मुद्दा हातात घेतला. मुंबईसोबत त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये खाण हवा की बाण हवा असा प्रश्न विचारला. पुढे नामांतर चळवळीचा फायदा देखील शिवसेनेला झाला आणि शिवसेना मराठवाड्यात रुजली. बहुजन आणि ग्रामीण महाराष्ट्रात हिंदुत्ववादाचं राजकारण यशस्वी करून दाखवण्याचं श्रेय सुद्धा बाळासाहेबांना जातं. असो, सांगण्याचा मतितार्थ इतकाच की सेनेच्या वोट बँकेपासून मुस्लिम आणि दलित हे मतदार कायमचे दुरावले होते. या उलट मुस्लिम आणि दलित राजकारणाची भीती दाखवून इतर मतदारांचं ध्रुवीकरण करत शिवसेना सत्तेमध्ये विराजमान होत गेली. आता मात्र मुस्लिम आणि दलित मतदारच शिवसेनेच्या ठाकरे गटाला वाचवू शकतील असं बोललं जाते. त्याचं कारण गेल्या 5 वर्षात ठाकरेंचं बदललेलं राजकारण. काँग्रेसची सोबत करून ठाकरेंनी हिंदुत्वापासून फारकत घेतलीय असे आरोप ठाकरेंवर झाले. यातनच मोदी विरोधाचं राजकारण उद्धव ठाकरेंनी मोठं करायला सुरुवात केली आणि जमिनीवरती जिंकण्याची सर्वाधिक शक्यता असणारा पर्याय म्हणून वंचित, MIM किंवा समाजवादी पक्षापेक्षा अधिक सोयीचा पक्ष म्हणून मुस्लिम आणि दलित समाज सेनेकडे आकर्षित होऊ लागलाय असं बोललं जातंय. आजच्या या व्हिडिओतनं मुंबईसह इतर भागातल्या मुस्लिम समाजाची टक्केवारी किती आहे, उद्धव ठाकरेंच्या मागं मुस्लिम समाज एकवटण्याची शक्यता किती आहे याची माहिती आणि मुस्लिम समाज ठाकरेंसोबत येत असेल तर हे गणित ठाकरेंना कितपत बांधून ठेवता येऊ शकतं हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि आपण बघताय bolbhidu. आता शिवसेनेचा इतिहास हा मुळातच मुस्लिम आणि दलित मतांच्या विरोधात असणाऱ्या मतांचं ध्रुवीकरण करून झालाय हे आपण पाहिलंच. याशिवाय भाजप सारख्या समविचारी पक्षांमुळे आपल्या वोट बँकमध्ये अजून एक स्पर्धक देखील शिवसेनेला या राजकारणामुळे मिळाला. पर्यायाने भाजप जसजशी मोठी होत गेली तसतशी शिवसेनेची ही वोट बँक भाजपकडे आकर्षित होत गेली. पर्यायानं युतीत राहून जागा मिळवण्याचं राजकारण शिवसेनेला करावं लागलं. 2014 नंतर मात्र यात भरच पडली. विधानसभेला सेनेनं स्वतंत्र लढून अंदाज घेतला, पण मूळ वोट बँक भाजपकडे शिफ्ट होत असल्याचा अंदाज स्वतंत्र लढल्यामुळे सेनेला आला. उदाहरणच द्यायचं तर ठाण्याच्या विधानसभेचं पाहता येतं.
ही जागा जागा वाटपात शिवसेनेला मिळायची, पण 2014ला स्वतंत्र निवडणूक लढल्यानं ठाण्यातनं भाजपचा आमदार निवडून आला आणि ही जागा शिवसेनेला जागा वाटपात युतीमध्ये कायमची सोडावी लागली. थोडक्यात काय तर आज न उद्या भाजप हा पक्ष आपली वोट बँक खाणार आहे याची जाणीव शिवसेनेला होत होतीच. पुढे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत शिवसेना गेल्यानंतर भाजपनं हीच संधी हेरत ठाकरेंवरती टीका करायला सुरुवात केली. नवनीत राणांच्या पुढाकारातनं हनुमान चालिसा पठण करण्याचा मुद्दा असो, ते उर्दूमध्ये बाळासाहेबांचा जनाब असा उल्लेख केल्याचा मुद्दा असो, भाजपनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून शिवसेनेला अडचणीत आणलं आणि शिंदेच्या बंडखोरी मागे सुद्धा ठाकरेंनी हिंदुत्व सोडले असं कारण पुढे करण्यात आलं. याच राजकारणातनं आनंद दिघेंच्या मार्फत एकनाथ शिंदेची हिंदुत्ववादी नेते अशी प्रतिमा तयार करण्यात आली. या सगळ्या राजकारणाच्या दरम्यान राज ठाकरेंकडे हिंदुत्वाची धुरा सोपवण्याचे प्रयत्न देखील झाले. थोडक्यात काय तर या राजकारणामधून उद्धव ठाकरेंनी हिंदुत्ववाद सोडलाय असं लोकांच्या मनात उतरवण्यात आलं. पण याचा ठाकरेंना झालेला फायदा म्हणजे आजवर ठाकरेंच्या सेनेपासून दूर असणारा मुस्लिम समाज ठाकरेंसोबत जोडला जाऊ लागलाय. आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाहीये असं म्हणत, होय बाबरी आम्हीच पाडली असं म्हणत उद्धव ठाकरेंनी दोन्ही दगडांवर यशस्वीपणे पाय ठेवण्याचा प्रयत्न केला होता आणि यातनच ठाकरेंच्या मागे मुस्लिम मतांचं मूल्य हे वाढत जाऊ लागलं होतं. आता ठाकरेंच्या मागे मुस्लिम मतदार एकत्रित होण्याची शक्यता ही कशा प्रकारे निर्माण झाली आहे याची सुद्धा काही कारणं पाहूयात. यातलं पहिलं कारण म्हणजे मुस्लिमांच्या स्वतंत्र राजकारणावर आलेली मर्यादा. मुंबईच्या राजकारणात समाजवादी पक्ष अथवा MIM सारखे पक्ष महाराष्ट्रात मुस्लिम बहुल भागात वाढत गेले. गेल्या 5 वर्षात MIM ने स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलंय, पण MIMचं राजकारण कुठेतरी भाजपला पूरक ठरत असल्याचं मत मुस्लिम मतदारांमध्ये निर्माण होत गेलंय. त्यातनच तेलंगणा असो अथवा कर्नाटक यासारख्या राज्यांमध्ये मुस्लिम समाज MIM सारख्या पक्षांच्या मागे उभा न राहता तो काँग्रेसकडे शिफ्ट झाला. स्वतंत्रपणे मुस्लिम समाजाचं राजकारण हे आकाराला येऊ शकतं. काँग्रेस हाच अंतिम पर्याय असेल, कारण भाजप समोर काँग्रेस हाच एकमेव पर्याय आहे असा विचार करून मुस्लिम समाज ठिकठिकाणी पर्याय शोधत गेलाय असं बोललं जातं. आणि मग यातनच मुंबईच्या राजकारणात शिवसेनेचा पर्याय मुस्लिम समाजाला मिळालाय असं सांगण्यात येतंय. ठाकरेंच्या मागं मुस्लिम समाज उभा राहण्याचं दुसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंचा मोदींना असणारा विरोध. सध्या भाजपला थांबवणं हे एकमेव धोरण मुस्लिम समाजाचं आहे असं सांगण्यात येतं. संविधान बदलण्याची चर्चा, हिंदू राष्ट्र उभारण्याची चर्चा, CAA, NRCचा विषय, समान नागरी कायदा, राम मंदिर अशा अनेक गोष्टींमुळे भाजप जर सत्तेत आली तर मुस्लिम समाजावर अन्याय होईल अशी भीती मुस्लिम समाजातनं व्यक्त केली जाते. ठाकरेंनी शिवसेनेच्या फुटीनंतर मोदी विरोधाची आपली लढाई अधिकच तीव्र केली आहे. मग अशावेळी मुंबईच्या मैदानात मुस्लिम समाज फक्त मोदींचा पराभव करण्याची क्षमता या निकषाखाली ठाकरेंना साथ देऊ शकतो असं बोललं जातंय. ठाकरेंच्या मागं मुस्लिम समाज उभा राहण्याचं तिसरं कारण म्हणजे ठाकरेंचं काँग्रेस सोबत जाणं.
ठाकरेंचा मूळ मतदार हा मराठी आणि हिंदुत्ववादी. भाजप आणि शिंदे गटामुळे हिंदुत्ववादी मतदार हा ठाकरेंपासून दुरावलाय असं म्हणायचं तर काँग्रेस धार्जिणा राजकारणामुळे काँग्रेसकडे आकर्षित झालेला दलित आणि मुस्लिम हा काँग्रेसचा पारंपरिक मतदार शिवसेनेच्या ठाकरे गटाला मिळण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीत लढत असल्यानं जिथं काँग्रेसचा उमेदवार नाहीये तिथं हाच मतदार ठाकरेंकडे ट्रान्सफर होताना दिसू शकतो. ठाकरेंकडे मुस्लिम मतदार कसा आकर्षित होऊ शकतो हे आपण पाहिलं. आता प्रॅक्टिकली हा मतदार कुठे आणि किती टक्के शिफ्ट होऊ शकतो आणि उद्धव ठाकरेंना त्याचा कितपत फायदा होऊ शकतो हे समजून घेऊयात. तर मुंबई आणि मुंबईच्या परिसरात ठाकरे गट एकूण 6 जागा लढवते. यात मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व या मुंबईच्या जागेसह कल्याण आणि ठाण्याच्या जागेंचा समावेश आहे. आता इथल्या मुस्लिम मतदारांची आकडेवारी पाहायची झाली तर मुंबई दक्षिण या लोकसभेच्या मतदारसंघात 21% मुस्लिम आहेत. मुंबई दक्षिण मध्यमध्ये 20%, मुंबई उत्तर पश्चिम मध्ये 19%, मुंबई उत्तर पूर्व मध्ये 16%, ठाण्यामध्ये 8.3% तर कल्याणमध्ये 10.9% समाज हा मुस्लिम असल्याचं आकडेवारी सांगते. अर्थात मुंबईच्या चारही जागांवर मुस्लिम समाजाची चांगलीच ताकद आहे. सर्वसाधारणपणे 20% मुस्लिम समाज ठाकरेंच्या बाजूने एकवटला तर ठाकरेंना हे गणित फायद्याचं ठरू शकतं. पण हे करत असताना मराठी अस्मितेचं राजकारण ठाकरेंना सोडता येत नाही, कारण मुस्लिम सोडून अन्य समाजाचं धार्मिक ध्रुवीकरण करणं हे भाजपला याच गोष्टींमुळे सहज शक्य होतं. त्यामुळे मुस्लिम हे एकतर्फी आले म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी लढाई सोपी झाली असं म्हणता येत नाही. मुंबईच्या या 4 जागांची निवडणूक ही अगदी शेवटच्या टप्प्यात असणार आहे. मग अशा वेळी टोकाचं मुस्लिम धार्जिणी धोरण स्वीकारलं तर ठाकरेंच्या हातनं मराठी अस्मितेअंतर्गत एकवटणारी हिंदू मतं हे निसटू शकतात. अर्थात भाजपच्या या खेळीमध्ये उद्धव ठाकरे अडकू शकतात. आता यामध्ये कोण कुठे कोणाच्या विरोधात जागा लढवतो यावर सुद्धा बरीच समीकरणं तयार होताना दिसू शकतात. म्हणजे जिथं ठाकरे विरुद्ध भाजप असा सामना आहे अशा ठिकाणी मुस्लिम समाज ठाकरेंच्या उमेदवारामागे उभा राहू शकतो. पण तूर्तास तरी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, मुंबई ईशान्य आणि जळगाव या चारच जागांवर ठाकरे विरुद्ध भाजप असा सामना होतोय. सांगलीची गणितं सांगायची तर इथला मुस्लिम समाज ठाकरेंच्या उमेदवाराकडे शिफ्ट होण्यापेक्षा तो काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांच्याकडे शिफ्ट होऊ शकतो. शेजारी असणाऱ्या हातकणंगलेत मात्र तिरंगी लढतीत इचलकरंजी शहरातील मुस्लिम मतदार हा ठाकरेंच्या उमेदवाराकडे शिफ्ट होण्याचे चान्सेस हे वाढताना दिसतात, कारण इथं काँग्रेस ही ठाकरेंसोबत असल्याचं दिसून येतं. पण हे समीकरण विरोधात कोण या समीकरणातनं तयार होतं. उदाहरणार्थ रायगडचं जर आपण गणित पाहिलं तर रायगड मधला मुस्लिम समाज हा तटकरे आणि अनंत गीते या उमेदवारांमध्ये तटकरेंच्या सोबत राहण्याचे चान्सेस वाढतात, कारण अनंत गीतेंचा इतिहास हा मुस्लिमांच्या विरोधाचा राहिलेला आहे. अंतुलेंचा हिरवा साप म्हणून गीतेंनी केलेला उल्लेख हा आजही रायगडमध्ये ताजा आहे. तर स्थानिक राजकारणात मुस्लिम समाजाला सोबत घेण्याचं राजकारण हे तटकरेंनी आजवर जोपासलंय. जिथं अजित पवार गटासोबत ठाकरेंची स्पर्धा राहते त्या ठिकाणी अजित पवार गटाला मुस्लिम समाजाला जोडून घेण्याचं राजकारण करता येतं, किमान असं ध्रुवीकरण टाळता येतं. आता खरा मुद्दा आहे तो म्हणजे शिंदेच्या विरोधात असणाऱ्या जागांचा. मुंबईच्या काही जागा आणि मराठवाड्यासह इतर ठिकाणी शिंदे विरुद्ध ठाकरे या सामन्यामध्ये मुस्लिम हे ठाकरेंना कितपत कौल देतात हे पाहणं महत्वाचं आहे. इथं थेटपणे भाजप विरोधात नाहीये. याशिवाय प्रत्येक ठिकाणचं स्थानिक राजकारण महत्वाचं ठरतं. त्यामुळे आजही ठामपणे उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतदार तारू शकतात का याचं उत्तर मिळत नाही. कारण मुस्लिम समाज एक हाती ठाकरेंच्या मागे येत असेल तर भाजपला विरोधी मतांचं ध्रुवीकरण करणं सोपं ठरू शकतं. याशिवाय लोकलची गणितं ओळखून मुस्लिम समाज वेगवेगळी भूमिका घेण्याची शक्यता निर्माण होतेच. सध्यापुरतं तरी मुंबईच्या जागांबाबत बोलायचं तर मात्र उद्धव ठाकरेंना मूळ काँग्रेसकडे असलेली, कालांतराने समाजवादी पक्षापासून ते वंचित MIM कडे शिफ्ट झालेली मतं ही तारू शकतात असं मुंबईच्या 4 जागांबाबतीत तरी म्हणता येतं, हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, मुस्लिम समाज एक गठ्ठा उद्धव ठाकरे यांच्या मागे उभा राहील का? आणि मुस्लिम समाज ठाकरेंच्या मागे उभा राहिला तर त्याचे नेमके परिणाम काय होतील? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.